आज गुढीपाडवा, बाहेर पडलो आणि पुण्या गाडगीळमध्ये गेलो होतो. आधी असं ठरलं होतं की मला जोडव्या करायच्या होत्या, जोडव्या आधीच्या फार खराब झाल्या होत्या, त्यामुळे म्हटलं घ्यावं. पण का कोणास ठाऊक मला असं अचानकच असं वाटून गेलं की नाही, आपण आहे ना पांडुरंगाच्या रुक्मिणीला जोडव्या कराव्या असं वाटलं मला. म्हटलं हां, आधी मग तिलाच जोडव्या करू आणि नंतर मग माझ्यासाठी. तसं मी किशोरला बोलले पण. आणि त्या दिवशी अचानकच किशोर दुपारी उठला आणि मला म्हणला, चल तुला जोडव्या करायच्यात ना संध्याकाळी जाऊन. म्हटलं ठीक आहे. आणि किती केलं तरी मी स्त्री, मोह असतो ना, गेले ना विसरून मी रुक्मिणीसाठी जोडव्या करायच्या. आणि गेलो आणि मस्त छान जोडव्या केल्या त्यांनी मला. आणि पूर्णपणे विसरले मी. काल मी टी व्ही पाहताना, समाचार पाहताना तुळजापूरच्या देवीचं दाखवत होते आणि एका भक्ताने सोन्याची बिस्किटं वगैरे तिला तिथे अर्पण केली. आणि ते पाहून मला अचानक आठवलं, अरे आपण काहीतरी ठरवलं होतं. आणि मग मनाला फारच वाईट वाटलं की अरे मी चुकले वगैरे असं. सो मी क्षमा मागितली. मग म्हणलं चला आजचा छान मुहूर्त आहे, त्यामुळे मग आम्ही दोघं गेलो आणि रुक्मिणीसाठी खूप छान जोडव्या करून आणल्यात मी. आणि आता अक्षय तृतीयाला पांडुरंगासाठी चांदीची अंगठी करून आणेन, जसं जमेल तसं. म्हटलं द्यावं, इच्छा झाली. म्हटलं माझी रुक्मिणी पण घालेल जोडव्या.